जय जय स्वामी समर्थ.
श्री दत्तावतार कथा. जगाच्या उत्पत्तीची सुरुवात अत्यंत गूढ आहे. जेव्हा धर्माचा ऱ्हास होतो आणि अधर्माचा प्रभाव वाढतो, तेव्हा भगवान स्वतः अवतार घेतात. या अवतारांपैकी एक महान अवतार म्हणजे श्री दत्तात्रेय. अनसुया माता, ज्यांचा पतिव्रता धर्म संपूर्ण विश्वासाठी आदर्श होता, त्या अतिशय महान आणि तेजस्वी स्त्री होत्या. त्यांचे पती महर्षी अत्री हे ऋषींमध्ये श्रेष्ठ होते. अत्री ऋषींच्या तपश्चर्येने आणि अनसुयेच्या पतिव्रतेने त्रिदेव ब्रह्मा, विष्णू आणि महेश देखील प्रभावित झाले होते. एकदा त्रिदेवांनी अनसुया मातेला तिच्या पतिव्रतेची परीक्षा घेण्याचे ठरवले. ते तीन भिक्षुकाच्या रूपाने तिच्या आश्रमात आले आणि भिक्षा मागताना एक आगळेवेगळे मागणे ठेवले. हे माता, आम्हाला नग्न अवस्थेत भिक्षा द्या. क्षणभर संपूर्ण विश्व स्तब्ध झाले. पण अनसुया मातेनं शांत चित्ताने आपल्या पतिव्रतेच्या तेजाने त्या तीनही भिक्षुकांना निष्पाप बालकांमध्ये रूपांतरित केले. तिन्ही बालकं तिच्या कुशीत आली. ही घटना पाहून त्रिदेवांच्या धर्मपत्नी सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वती थरारल्या आणि त्यांनी अनसुया मातेकडे विनंती केली की ते आपल्या पतींना त्यांच्या मूळ रूपात परत आणाव्यात. मातेनं आपल्या करुणा आणि मातृत्वाने ते बालकं परत देवस्वरूपात आणले. पण त्यावेळी तिच्या कुशीत जन्माला आलेला तो दिव्यपुत्र म्हणजेच श्री दत्तात्रेय. श्री दत्तात्रेयांच्या जन्मानंतर अत्री ऋषींचे आश्रम तेजाने उजळून निघाले. लहानपणापासूनच दत्तात्रेय बालक अत्यंत विलक्षण होते. त्यांना सांसारिक खेळ, लोभ, मोह यांचा स्पर्शही नव्हता. त्यांच्या अंगातून दिव्य तेज प्रकट होत असे. अत्यंत लहान वयातच त्यांनी वेदांचा अभ्यास केला. मंत्र, तंत्र आणि योग यांचं संपूर्ण ज्ञान त्यांना सहज प्राप्त झालं. पण ज्ञान असूनही त्यांचा स्वभाव अत्यंत शांत, करुणामय आणि लोकहितकारी होता. काळ जसजसा गेला तसतसे दत्तात्रेयांनी संसार सुखाचा त्याग केला. त्यांनी आईवडिलांची परवानगी घेऊन वनात गमन केलं आणि प्रचंड तपश्चर्या सुरू केली. त्यांच्या तपामुळे संपूर्ण ब्रह्मांडात अद्भुत शक्ती निर्माण झाली. ऋषी, मुनी, देवगण आणि साधक दूरदूरून येऊन त्यांचे दर्शन घेऊ लागले. दत्तात्रेयांनी स्वतःचं जीवन अवधूत परंपरेचं प्रतीक बनवलं. त्यांनी वस्त्र, अलंकार, बंधन, मोह यांचा त्याग केला. ते मुक्तपणे भ्रमंती करीत कधी डोंगरावर, कधी नदीकाठी, कधी शेतात तर कधी जंगलात. ते जिथे जात तिथे भक्तांची गर्दी व्हायची. लोक त्यांच्याकडे फक्त कृपा, आशीर्वाद आणि ज्ञान घेण्यासाठी धावत. त्यांनी आपल्या जीवनातून एक महान सत्य शिकवलं. गुरु हा प्रत्येक ठिकाणी आहे. पक्षी, प्राणी, निसर्ग, माणूस, अनुभव हे सगळेच आपले गुरु असतात. दत्तात्रेयांनी आपल्या जीवनातून चोवीस गुरूंची शिकवण दिली. पृथ्वी, आकाश, वायू, अग्नी, जल या पंचमहाभूतांपासून ते एक साधा पक्षी, मासा किंवा स्त्री, सर्वांकडून त्यांनी जीवनाचं तत्वज्ञान घेतलं. त्यांच्या या शिकवणीमुळे भक्तांच्या हृदयात करुणा, त्याग आणि समता निर्माण झाली. श्री दत्तात्रेयांची कीर्ती सर्वदूर पसरू लागली. जे जिथे संकटात सापडले, जे दुःखाने विव्हळले, जे जीवनाच्या गहन प्रश्नांनी त्रस्त झाले, ते सर्व दत्तात्रेयांच्या चरणी धावत येत. एकदा एक गरीब ब्राह्मण आपल्या उपजीविकेसाठी व्याकुळ होऊन दत्तात्रेयांच्या चरणी आला. त्याच्या डोळ्यांत अश्रू होते. तो म्हणाला, भगवन, मी कितीही प्रयत्न केला तरी माझ्या संसाराचा भार हलका होत नाही, माझ्या मुलाबाळांना अन्न मिळत नाही. आता आशा सोडून तुमच्याकडे आलो आहे.
दत्तात्रेय स्मितहास्य करत म्हणाले, बाळा, तुझ्या अंतःकरणात श्रद्धा असेल तर दैव तुला अडवू शकणार नाही. प्रयत्न सोडू नकोस. सत्य, परिश्रम आणि प्रामाणिकपणा या तिघांची साथ असेल तर लक्ष्मीला येण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. असं म्हणून त्यांनी त्याला आशीर्वाद दिला. काही दिवसांतच त्या ब्राह्मणाची अवस्था बदलली. त्याला चांगली नोकरी मिळाली आणि त्याचा संसार सुखी झाला. दुसरी कथा. एका राजाने दत्तात्रेयांना विचारले, भगवन, राजसिंहासनावर बसूनही मनाला शांती का मिळत नाही? माझ्याकडे धन, बल, कीर्ती आहे, पण समाधान नाही. तेव्हा दत्तात्रेयांनी त्याला सांगितलं, राजन, समाधान बाह्य वस्तूंमध्ये नाही. समाधान तुझ्या मनात आहे. जो आपल्या इच्छांना वश करतो तोच खरा राजा आहे. बाहेरचा सिंहासन फार काळ टिकत नाही, पण अंतःकरणातील सिंहासन शाश्वत आहे. राजा या उपदेशाने अत्यंत प्रभावित झाला. त्याने दत्तात्रेयांच्या चरणी वाकून सद्गुरू मानलं. काळ जसजसा पुढे गेला तसतसे दत्तात्रेयांचे चमत्कार अधिक प्रसिद्ध झाले. कधी ते संकटात सापडलेल्या भक्ताला वाचवत, कधी रुग्णाला हात ठेवून बरे करीत, तर कधी अज्ञानीला ज्ञानाच्या प्रकाशाने मार्गदर्शन करीत. हे माझं सामर्थ्य नाही, हे गुरुशक्तीचं सामर्थ्य आहे. गुरु हा सर्वत्र आहे. ज्याने खऱ्या श्रद्धेने गुरुचा ध्यास घेतला त्याचं कल्याण अटळ आहे. श्री दत्तात्रेयांचं जीवन म्हणजे अध्यात्माचं मूर्त रूप होतं. त्यांनी केवळ चमत्कार करून भक्तांना खुश केलं नाही, तर त्यांना जीवनाचं खरं तत्वज्ञान दिलं. ते म्हणत, मनुष्य हा केवळ देह नाही. देह नश्वर आहे, पण आत्मा अमर आहे. हा आत्मा म्हणजेच परमेश्वराचा अंश आहे. जो स्वतःच्या आत्म्याला जाणतो तोच खरा मुक्त होतो. त्यांच्या या वचनांनी अनेक साधकांना अंतर्मुख केलं. दत्तात्रेयांची मुख्य शिकवण. एक, गुरु हा सर्वश्रेष्ठ आहे. ते नेहमी सांगत, गुरुविना ज्ञान नाही आणि ज्ञानविना मोक्ष नाही. गुरु हा मार्गदर्शक, आधार आणि परमेश्वराचा जिवंत स्वरूप आहे. दोन, त्याग आणि वैराग्य. ते स्वतः जगभर भ्रमंती करत असत, पण कधीही वस्तूंमध्ये आसक्त झाले नाहीत. त्यांनी शिकवलं, संसारात राहूनही आसक्ती टाळा, हाताने कर्म करा, पण मनाने परमेश्वराशी जोडलं राहा. तीन, समता आणि करुणा. दत्तात्रेयांच्या दृष्टीने गरीब, श्रीमंत, लहान मोठा, प्राणी पक्षी सर्वसारखे होते. ते नेहमी म्हणत, सर्व प्राणीमात्रात ईश्वर आहे, त्यामुळे कोणावरही अन्याय करू नका. चार, साधना आणि आत्मज्ञान. त्यांनी भक्तांना शिकवलं की जप, ध्यान, सत्य, सेवा आणि गुरुची कृपा यांमधून आत्मज्ञान प्राप्त होतं. दत्तात्रेयांच्या अवताराचं महत्त्व. त्रेतायुगात ते अवतरले, पण त्यांची शिकवण सर्व युगांसाठी आहे. ते केवळ एका काळापुरते नाहीत, तर प्रत्येक साधकासाठी प्रेरणास्थान आहेत. त्यांनी दाखवून दिलं की जेव्हा भक्त संकटात असेल, जेव्हा साधक ज्ञानाच्या शोधात असेल आणि जेव्हा समाज अज्ञानाने झाकलेला असेल, तेव्हा दत्तात्रेयाचं स्मरण करून त्यांची कृपा मिळते.
दत्तात्रेयांनी स्वतःचं जीवन अवधूत जीवन बनवलं, जिथे बंधन नाही पण जबाबदारी आहे, जिथे त्याग आहे पण प्रेमही आहे, जिथे मौन आहे पण सत्याचं घोषवाक्यही आहे. ते खऱ्या अर्थाने अनंत अवतार आहेत. श्री दत्तात्रेयांचा वारसा परंपरा आणि स्वामी समर्थांशी नातं देतो. श्री दत्तात्रेयांच्या जीवनातून जे ज्ञान आणि अध्यात्म प्रकट झालं ते पुढील अनेक युगांमध्ये विविध अवतारांमधून, संतांमधून आणि गुरुपरंपरेतून वाहत राहिलं. त्यांचा अवतार अवधूत स्वरूपाचा असल्यामुळे त्यांनी स्वतःसाठी कोणताही आश्रम किंवा संस्था निर्माण केली नाही, पण त्यांच्या कृपेने असंख्य शिष्य, ऋषी, सिद्धपुरुष आणि संत जन्मले. दत्त परंपरेचा वारसा. एक. गुरुचरित्राची निर्मिती. श्री नारायण सरस्वती यांनी केलेला अवतार, ज्याला आपण श्री गुरुचरित्र म्हणून ओळखतो, तो दत्तावताराचीच महिमा सांगतो. यात श्रीपाद श्रीवल्लभ आणि श्री नरसिंह सरस्वती यांच्या चरित्रातून दत्त महात्म्य प्रकट झालं. दोन. संतांची परंपरा. अनेक संतांनी दत्तगुरूला आपला आधार मानून साधना केली. नामदेव, एकनाथ, तुकाराम, जनार्दन स्वामी यांसारख्या संतांच्या कार्यामागे दत्तकृपा होती. तीन. अवधूत संप्रदाय. दत्तात्रेयांनी जे अवधूत जीवन दिलं ते पुढे अनेक योगी, सिद्धपुरुष आणि तपस्वी यांच्यामध्ये दिसतं. दत्तगुरू आणि स्वामी समर्थ. अखेरच्या काळात दत्तात्रेयांचा परंपरागत अवतार म्हणून अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज अवतरले. त्यांचा जीवनकाल जरी एकोणीसाव्या शतकात होता तरी त्यांचं स्वरूप हेच होतं: अनासक्त, सर्वज्ञ, करुणामय आणि भक्तरक्षक. भक्तांना दत्तात्रेयांची अनुभूती प्रत्यक्ष स्वामी समर्थांच्या रूपात मिळाली. स्वामी समर्थ म्हणत असत, आम्ही तर त्या दत्तात्रेयांचेच स्वरूप आहोत. भक्ताने नाम घेतलं की आम्ही तत्क्षणी धावून जातो. यातून स्पष्ट होतं की दत्तात्रेय आणि स्वामी समर्थ यांचं नातं हे अवतार परंपरेचं आहे. आजचं महत्त्व. आजही जेव्हा एखादा भक्त श्री दत्तात्रेय किंवा श्री स्वामी समर्थ असं नाम घेतो तेव्हा त्याला अदृश्य रक्षण, शक्ती आणि शांती लाभते. दत्तावतार हा केवळ पुराणकथा नाही, तर आजही अनुभवता येणारी जिवंत परंपरा आहे. मित्रांनो, जर हा श्री दत्तावताराचा अध्याय आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करून स्वामी समर्थ महाराजांची कृपा मिळवा. आणि लक्षात ठेवा, श्री गुरुदेव दत्ता. जय जय स्वामी समर्थ.